हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? मी Swathi Vishwakarma तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दरवर्षी आमच्या बिल्डिंगमध्ये सव्वीस जानेवारीला सत्यनारायणची पूजा आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. तर इथं त्याचीच तयारी सुरू आहे. तर रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे हळदी कुंकाची आणि पूजासाठी. तर इथं वरती पूजाची पण तयारी झाली आणि पूजेला सुरुवात झाली.
अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवपूर्वात्तात्, अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि.
सत्यनारायणची कथा वगैरे झाल्यावर इथं आरती चालू आहे.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरविश्ववंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वंदे प्रसन्न होते वाचा.
क्लेशानं सकल्पे नारायणाशी समर्पयामि.
सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचंद्र.
अच्युतं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
रांगोळीचा तुम्ही फायनल लुक बघू शकता, खूप छान झाली रांगोळी. त्यानंतर संध्याकाळी मी तयार वगैरे होऊन खाली आले आणि पहिले सर्वात आधी दर्शन वगैरे घेतलं. दिवसाने पण इथं दर्शन घेतलं, दिवसाच्या पप्पांनी पण घेतलं आणि माझी बहीण पण आलेली, मग तिने पण दर्शन घेतलं. बाजूच्या बिल्डिंगमधूनच सुवासिनींना बोलवले, मग ते आलेले, मग त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू दिलं.
सर्व पुरुष मंडळांनी लग्नासाठी वर जावे टेरेसवरती.
माझ्या बहिणीला पण मी हळदी कुंकू दिला, वाण वगैरे दिला. सगळ्या बाहेरच्यांचा हळदी कुंकू झाल्यावर आम्ही आमच्या बिल्डिंगचं हळदी कुंकू करायला सुरुवात केली. ज्यासाठी फ्लोअर वाईज आम्ही करत होतो, म्हणजे एक फ्लोअर देत होतं आणि एक फ्लोअर घेत होतं. असं फर्स्ट फ्लोअर जर घेत होतं तर सेकंड फ्लोअर देत होतं, असं अशा पद्धतीने ते केलं आहे. मग असं सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, वाण वगैरे दिलं. आम्हाला वानमध्ये हे भांडं मिळालेलं. दिविशाचा इथं बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, मा मा अशी ती बनते.
हॅलो. अशोक आणि मनीषा यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या सोसायटीकडून सर्व सभासदांकडून.
दिशा दिशा देख रे दिशा.
दिविशाने इथं बघा छान असं नथ लावलंय नाकात, छान दिसतंय तिला.
दोनच आणले.
जर तुम्हाला दिविशाचा आणि माझा आउटफिट छान वाटला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल तरी कमेंट करा. माझ्या नऊवारीची लिंक मिळेल आणि ज्वेलरीचाही लिंक मी देऊ शकते, कारण मी मिशोवरनं ऑर्डर केले. खूप छान रिसीव झालेत मला दोघेही प्रोडक्ट. तर जरा जर तुम्हाला लिंक हवे असतील तर नक्की कमेंट करा. आणि दिविशाचे पप्पा आणि माझी बहीण होती म्हणून माझं छान असं अटेंड करता आलं हे प्रोग्राम. आणि जर तुम्हाला मला हा माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.